केलेला आहे. आज मी खरं तर बिपिनजी आणि बाबू शेट्टा असं सांगितलं होतं की मला माझ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानायचे आहेत म्हणून मी बैठकीचं आयोजन करा. आणि मला देखील अपेक्षित नव्हतं की एका फोनवर हजारो पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक आहे, तुमच्या मनापासून सर्वप्रथम सगळ्यांचे मी आभार मानतो. ही निवडणूक किती महत्वाची होती हे आपल्या सगळ्यांना कदाचित कल्पना आहे. कारण राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही घेतलेले एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय असतील, त्याच्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, त्याच्यानंतर झालेल्या राज्यसभेच्या निवडणुका असतील, विधान परिषदेच्या निवडणुका असतील आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा होणारी विधानसभेची निवडणूक असेल, या संदर्भामध्ये नक्की महाराष्ट्रामध्ये शिवसेना कोणाची आणि कुठच्या शिवसेनेवर मतदारांचं प्रेम आहे ही फार मोठी कसोटी आपल्या सगळ्यांची होती. आणि मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांनी जसं काम केलं तसं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिकांनी काम केलं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांची ताकद ही देशामध्ये फार मोठी उभी करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं, त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. भरत गोगावले निवडून जाणं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची ताकद वाढणं होतं, योगेश कदम निवडून जाणं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची ताकद वाढणं होतं. परंतु आपल्याला एक प्रामाणिकपणानं इथं सांगितलं पाहिजे की ज्या नेत्यांना आपल्याला ही ताकद दिली तो नेता देखील किती मोठ्या मनाचा आहे हे देखील आपल्या महाराष्ट्राला आणि देशानं बघितलं. आणि परवा त्यावेळी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पहिल्यांदा राज्याच्या राजकारणातला मुख्यमंत्री ठरवण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांसोबत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि मी दिल्लीमध्ये होतो तरी मला कळलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं वलय आणि ताकद हे देशाच्या राजधानीमध्ये देखील किती आहे. मगाशी बाबू शेट्टी सांगितलं की आपण देखील थांबायला शिकलो पाहिजे. मी तर पाच साडेपाच वाजता मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये असताना मला एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला की कोणालाही न सांगता एअरपोर्टवर पोहोचा. ते एअरपोर्टवर गेलो, मला असं वाटलं की ज्या पद्धतीने त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली होती, त्यांची वागण्याची पद्धत कशी असेल, काय असेल, कारण मी त्याच्यानंतर पहिल्यांदाच त्यांना भेटत होतो. पण त्यांनी विमानात मला स्पष्ट पद्धतीने सांगितले की ज्या लोकांनी आपल्याला राजकीय ताकद दिली, ज्या लोकांनी आपल्याला पाठिंबा दिला, त्यांना असं वाटू नये की आपला कुठं अडसर आहे. आणि म्हणून पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले की सरकार स्थापनेमध्ये वैयक्तिक शिवसेनेचा कुठेही अडसर येणार नाही. म्हणजे काय की एवढं राज्याचं मोठं पद, त्या पदासाठी मी आग्रही नाही, ही सांगण्याची दानत देशाच्या कुठच्या नेत्यामध्ये आहे, ती फक्त एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे, याची नोंद देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून मला देखील आश्चर्याचा धक्का होता, मी आजपर्यंत संधी मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली आणि त्याचं कारण फक्त तुम्ही आहात हे देखील मला जाणीवपूर्वक या ठिकाणी. मी पाचव्यांदा जर फार मोठ्या मताधिक्याने निवडून गेलो नसतो तर काय प्रश्नच नव्हता मला दिल्लीमध्ये जायचा, अमित भाईंच्या समोर बसण्याचा, त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचा. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी जे काम केले, तुम्ही सगळ्यांनी जे काम केले ते फार मोठं काम आहे आणि त्याची पोचपावती नक्की आपल्याला काही दिवसामध्ये मिळेल याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. पण त्याचं देखील कारण आपण सगळे आहात. मी ही निवडणूक बघितली, मी पाच सहा दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होतो, अनेक उमेदवारांच्या प्रचारासाठी मी गेलो होतो. त्या त्यावेळी मी अनेकांना सांगितलं होतं की मतदारसंघ मी तुमच्या ताब्यात देऊन चाललोय. मी देखील महाराष्ट्रामध्ये तीस पस्तीस सभा घेतल्या, त्याच्यामधनं ज्या ज्या सभेला मी गेलो त्या त्या सभेमधले जे उमेदवार होते ते नव्वद टक्के निवडून आले. परंतु हे सगळं करत असताना या मतदारसंघातल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर माझा विश्वास होता, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर माझा विश्वास होता आणि तो शिवसेना म्हणून पक्ष म्हणून तर होताच, परंतु शिवसेना म्हणून काम करत असताना आपण सगळे कुटुंब म्हणून काम करतो आणि कुटुंबातला एक कार्यकर्ता राज्याचं नेतृत्व करतोय, त्याच्यामुळे आपण त्याचा मतदारसंघ सांभाळला पाहिजे या भावनेतनं जे काम तुम्ही केलं त्याला तोड नाही. आणि म्हणूनच मला तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे होते आणि आभार मानत असताना पुढची देखील जबाबदारी टाकायची होती. कदाचित सगळ्या पदाधिकाऱ्यांना असं वाटलं असेल की पहिल्यांदा भाजपच्या कार्यालयामध्ये गेलो, भाजपच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले, म्हणजे आपली जबाबदारी आहे. जे आपल्याला मदत करत असतात, जे आपल्याला सोबत घेऊन जात असतात त्यांना देखील धन्यवाद देणं हे पहिलं आपलं काम आहे. आणि मग घरच्यांचे येऊन आभार मानले पाहिजे. म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांचे देखील जाऊन मी मनापासून आभार मानून आलो. ज्यांनी आभार मानून घेतले ते देखील तिथं सगळे होते. ज्यांनी ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे काय केलं ते देखील मला माहित होतं, तरी देखील काही लोकांचे मी आभार मानून मानून आलो. शेवटी आपण राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना किरकोळ गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं.
आपण बरोबर आहे ना, किरकोळ असा उल्लेख केला. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीनं राज्यात काम करत असताना इथे एखादा पदाधिकारी काय करतो, पदाधिकारी काय करतो याच्यापेक्षा राज्याच्या राजकारणामध्ये महायुती अजून कशा पद्धतीनं मजबूत होईल ही जबाबदारी माझ्यावर जर एकनाथ शिंदे साहेबांनी टाकली असेल तर त्या पद्धतीनं मला काम करणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात मी रत्नागिरी मतदारसंघात होती. ही निवडणूक किती महत्वाची होती त्याच्यापेक्षा कशी आपण लढलो हे आपलं महत्वाचं आहे. हे सगळ्या विभाग प्रमुखांना मनापासून धन्यवाद देतो, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देतो, युवा संघटनेच्या देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांना देतो की ज्यांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना वाटतं उदय सामंत निवडून आला पाहिजे त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम केलं आणि मी कोणालाच थांबवलं नाही. मला काही लोकांनी सांगितलं रॅली काढायची आहे, तुम्ही रॅली काढा. मला सांगितलं बाईक रॅली काढायची आहे, बाईक रॅली काढा. परंतु ज्या पद्धतीने आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी वातावरण तयार केलं होतं ते महाराष्ट्रातलं एक नंबरचं वातावरण होतं, हे देखील मला या ठिकाणी ज्या निवडणुकीच्या प्रोसेसमधून निवडून आलो ते एकेचाळीस हजार मतांचं लीड म्हणजे दीड लाखाचं लीड आहे आणि त्याची ताकद तुम्ही सगळ्यांनी उभी केली, समोरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी उभी केली, हे सगळं कौतुकास्पद आहे. अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं सोशल मीडिया चालवत होता, कोण चालवत होता हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु या सगळ्यावर आपण मात केली आणि फक्त रत्नागिरीमध्ये मात केली नाही, राजापूरमध्ये ज्या नेत्यांना सांगितलं होतं की उदय सामंत मी असं करणार, त्याचा देखील राजापूरमध्ये असं करून नक्की सामंत काय हे दाखवण्याची भूमिका त्या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्यांनी घेतली आणि त्याच्या मागे तुमची सगळ्यांची ताकद. जर मतदारसंघ सुरक्षित असता, जर मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांची ताकद नसती, तुम्ही प्रामाणिकपणानं काम केलं नसतं, मीच उदय सामंत आहे म्हणून जर काम केलं नसतं तर आपल्याला हे यश बघायला मिळालं असतं. आणि म्हणून कोकणामध्ये जेवढे आमदार निवडून आले त्याच्यात सगळ्यात जास्त मताधिक्य तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळवून दिलं, त्याच्याबद्दल नक्कीच तुमच्याबद्दल आदर आणि अभिमान घेतला. आणि म्हणून मला असं वाटतं की आपली आता एक निवडणूक झाली, आता तुमच्या सगळ्यांच्या निवडणूक आहे. मी मगाशी देखील काही लोकांना सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यासाठी काम केलं तसं तुम्हाला आता ग्रामपंचायत सदस्य बनवत असताना, तुम्हाला सरपंच बनवत असताना, तुम्हाला पंचायत समितीचा सदस्य बनवत असताना, जिल्हा परिषदेचा सदस्य बनवत असताना तुम्ही केलेल्या कामापेक्षा दुप्पट काम उदय सामंत करेल हा शब्द या बैठकीच्या निमित्ताने आपल्याला देतो. पण मी आमदार झालो, मी मंत्री होणार म्हणजे माझी जबाबदारी संपली नाही. मला आता नगरसेवक करायचे आहेत, मला पंचायत समितीचे सदस्य करायचे आहेत, मला ग्रामपंचायतीचे सरपंच करायचे, जिल्हा परिषदेचे सदस्य करायचे आहेत, ज्यांच्या नशिबात असेल तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पण होईल. परंतु हे सगळं करत असताना आता आमची जबाबदारी आहे, व्यासपीठावरच्या मंडळींची जबाबदारी आहे. त्यांच्यामध्ये देखील जे जे कोण इच्छुक असतील त्यांना देखील तिकीट मिळणार आहे, त्यांची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. परंतु आता तुमच्या निवडणुकीला आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आणि मला पदाधिकाऱ्यांना एक अजून एक विनंती करायची आहे सगळ्या, की पदाधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे की आपल्या कार्यकर्त्यांना आपण सांभाळलं पाहिजे. आपण बाकीच्या पक्षांकडनं काय शिकायचं, काय करायचं याच्यापेक्षा आपला कार्यकर्ता, आपला घरातला माणूस हा अतिशय ताकदीनं टिकला पाहिजे आणि तो भविष्यामध्ये मोठा झाला पाहिजे. ही देखील भूमिका माझी आणि व्यासपीठावरच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची असली पाहिजे. कारण शेवटी आपण जर स्वतःला पुरतं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर भविष्यामध्ये एका फोनवर हजारो लोक येत आहेत, पुढे हजार फोन करून पाच लोक सुद्धा येणार नाहीत. त्याच्यामुळे पदाधिकारी असतील, मी स्वतः असेल, त्या सगळ्यांनी आता अनालिसिस करायला शिकलं पाहिजे. बिपिनजी, तुम्ही सांगितलं की मी असं असं वागायला सुरुवात केलं पाहिजे. तुम्ही सकाळपासून माझ्याबरोबर होता, झलक बघितली असेल. माझी एकच बाजू आज बाजू आजपर्यंत उदय सामंत लोकांनी बघितली होती, पण महाराष्ट्रातल्या राजकारणातली बाजू तुम्ही कोणी बघितली नव्हती. ती आजपासून सुरू झाली आणि त्याचे साक्षीदार देखील तुम्ही. त्याच्यामुळे माझ्याकडे ज्यांनी माझं काम केलं असं मी म्हणत नाही, ज्यांनी महायुतीचं काम केलंय, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्यांना जपलंय, त्याच्या मागेच आता उदय सामंत उभा राहील. नाही तर दुसऱ्या कोणाच्या मागे पदाधिकाऱ्यांनी, युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजपासून मी तुमचे आभार मानलेलेच आहे. तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर मी यांनी एकटा नाही, परंतु भविष्यामध्ये आता आपल्या गावातला कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे, शहरातला कार्यकर्ता देखील मोठा करायचा आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला जिल्हा परिषद सदस्य बनवायचं आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील आपल्याला पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक बनवायचा आहे. या भूमिकेतनं भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. कारण शेवटी आपण आता निवडून आलोय, विकासाची तर कमतरता मी ठेवली नाही. प्रत्येक जण मागेल तसा विकास मी केला. काही ठिकाणी विकास कामं नको असताना देखील विकासाची कामं झाली. म्हणजे नंतर एवढे पैसे आले की पैसे खर्च कुठे करायचे हा प्रश्न सगळ्या पदाधिकाऱ्यांना पडलेला होता. परंतु दोन हजार सव्वीस ची निवडणूक संपली, त्याचे निकाल देखील लागले. आता विकासाची कामं देत असताना देखील मी पूर्ण कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पारखूनच देणार आहे, ही देखील नोंद आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांना करावी. मला कुठल्या जिल्हा परिषद गटामध्ये किंवा कुठल्या वॉर्डमध्ये मताधिक्य कमी पडलंय म्हणून तुम्हाला कोणालाच दोष द्यायचा नाही. त्याचं आत्मचिंतन मी केलं पाहिजे, त्याचं आत्मपरीक्षण मी केलं पाहिजे की मी काय चुकलो म्हणून मला मताधिक्य जिल्हा परिषदेमध्ये कमी पडले किंवा पंचायत समितीमध्ये कमी पडलं. आणि त्याचं तीन दिवस अनालिसिस केल्यानंतर किंवा तीन दिवस विचार केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आता मला देखील वाडीतलं काम देताना देखील गावकर मंडळींना, इथल्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच दिलं गेलं पाहिजे, त्याची देखील जाणीव झाली. तसं नगरपालिकेच्या हद्दीतलं काम देत असताना बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊन, झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना विश्वासात घेऊनच कामं दिली पाहिजेत, जेणेकरून निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना माहिती असतं की ते काम कोणी दिलेलं आहे. अनेक ठिकाणी असं चित्र निर्माण होतं.
मग किती लोकांचे हात धरत होतात बघा, मी सगळं आज मनातलं बोलतोय सगळ्यांच्या, त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी याची दखल घ्या. मी त्यांच्या जीवावर नाही, व्यासपीठावर बसलेले देखील यांच्या जीवावर आहेत, याची देखील आपण सगळ्यांनी दखल घ्या. आता बीजेपी दोन महिन्यांना सांगतील तुम्ही पूर्वी जसं होता तसंच वागा, बरोबर आहे ना? बिपिनजी असं का बोलले नंतर मी खाजगी सांगतो. ज्यांना ज्यांना निवडणूक लढायचं आहे ते असं कधीच बोलणार नाही, तुम्ही हे बोलू शकता. त्याच्यामुळे हे कुठेतरी सिस्टीम आता आपण लावून घेतली पाहिजे. मगाशी बाबू शेट्टी एक मुद्दा सांगितला मोहल्ल्यातल्या, मी मोहल्ल्यातल्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पण त्याच्यामध्ये मुसा काझी असतील, आमचा आजिम असेल, सोहेल आलेला आहे, अल्ताफ संगमेश्वरी असतील, कोणाचं नाव घेतलं नाही म्हणून रागावू नका, फक्त सगळे ज्यांनी ज्यांनी मुस्लिम समाजाच्या मोहल्ल्यामध्ये जाऊन माझ्यासाठी काम केलं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. कारण खासदारकीला ज्या मोहल्ल्यांमध्ये आपल्याला वीस मतं पडली होती, तीस मतं पडली होती, चाळीस मतं पडली होती, त्या मोहल्ल्यामध्ये आपण तीस ते पस्तीस टक्के मते मिळवू शकलो, ही तुमची मेहनत आहे, त्याबद्दल देखील मला तुम्ही सगळ्यांना सांगितलं पाहिजे. पण हे आता मेहनत असताना हा देखील आपण विचार केला पाहिजे की आपल्याला बाकीची मतं का पडली नाही. असा कुठचा फेक नरेटिव्ह मोहल्ल्यांमध्ये दाखवला गेला की त्याच्यामुळं ती मतं पडली नाही. आपल्या व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना माझं एक वाक्य आठवत असेल, मी आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीनंतर सांगितलं होतं, ते कोणी मान्य केलं नव्हतं. मी असं सांगत होतो, आपण भावनेच्या भरात मला सगळे भेटत होता, मुस्लिम मोहल्ल्यातले देखील पदाधिकारी भेटत होते आणि मुद्दा काय सांगत होते, साहेब भैया जर खासदारकीचे उमेदवार असते तर मोहल्ल्यांमध्ये मतदान झालं असतं, बरोबर आहे? आणि मी त्यावेळी देखील सांगितलं होतं, हा मुस्लिम बांधवांचा किंवा भगिनींचा दोष नाही, त्यांच्या डोक्यामध्ये जे भरवलेलं आहे त्याच्यामध्ये मी जरी उमेदवार असलो तरी देखील मतदान मला कमीच होईल, सांगितलं होतं नव्हतं. पण त्यावेळी कदाचित काही लोकांना मी सांगतो त्याचे परखड विचार काही लोकांना पटले नसतील. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझी निवडणूक होती मिरकरवाड्यातल्या, आमचा सोहेल असेल, मुरा शेठ असतील, सगळेच पदाधिकारी असतील, माझ्या सगळीकडे जीव ओतून काम केलं. मुसाभाई आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, इलू असेल, आमचा फरहान असेल, त्याच्यानंतर गणी असेल, यांनी देखील जीव ओतून काम केलं. आमचा जकी असेल, आमचा सोहेल असेल, त्यांचे सगळे पदाधिकारी असतील, यांनी जीव ओतून काम केलं. अनिसनं काम केलं, इक्बाल लांबाडेनं काम केलं, श्री आजिमनं काम केलं. परंतु हे काम करत असताना आमचे जयगडचे देखील आले, तुम्ही देखील काम केलं, तिकडे असेल तुम्ही देखील काम केलं, सगळ्यांनी काम केलं. पण हे काम केल्यानंतर तुमच्या एक लक्षात आलं असेल की जे विष पेरलं गेलेलं होतं ते विष पेरलं गेलेलं लोकांच्या मनातनं काढायला हे चार महिने पुरेसे नाही. आणि म्हणून मी त्यांना दोष देत नाही. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. भविष्यातल्या निवडणुका मी लढणार नाहीये, भविष्यातल्या निवडणुका मोहल्ल्यांमध्ये आता तुम्ही लढणार आहात. तर तुम्हाला जर मतं पाडून घ्यायची असतील तर त्यांच्या डोक्यामध्ये असलेला गैरसमज दूर करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
आणि दुसरं एक महत्वाचं, आजपर्यंत रत्नागिरीच्या राजकारणामध्ये जे झालं नाही ते जातीय राजकारण फार मोठ्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्यामध्ये लोक वर काढायला बघत होतं, परंतु त्याला तुम्ही सगळ्यांनी छेद दिला. तुम्हाला माहिती असेल की कोकण नगरला झालेला प्रकार असेल, एम I D C मध्ये झालेला प्रकार असेल, त्याच्यामध्ये नाहक मला कसा होण्याचा प्रयत्न केला. पण मगाशी कुणीतरी सांगितलं की परमेश्वर आणि तुम्ही सगळे माझ्यासमोर होता, तर मला घाबरण्याची काही. मी आपल्याला एक पाहिजे तर युट्यूब वरची एक लिंक पाठवतो. नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळी राजकारणामध्ये सक्रिय झाले, नरेंद्र मोदी साहेबांनी संघाचं काम सुरू केलं आणि नरेंद्र मोदी साहेबांना सक्रिय राजकारणामध्ये यायचं होतं, त्यावेळी अमित शहा साहेबांकडनं त्यांच्या काय अपेक्षा होत्या आणि त्यांनी संघटना कशी बांधली हे जर प्रत्येकानं जर बघितलं तर मला असं वाटतं की प्रत्येक निवडणूक आपल्याला सोपी जाईल, प्रत्येक निवडणूक सोपी जाईल. फक्त आपण थोडंफार दुसऱ्यांचं चांगलं जे काय ते बघत नाही, दुसऱ्यांना चांगले दिलेले सल्ले घेत नाही. माझं पण तेच आहे, तुमचं नाही, सगळ्यांचं. त्याच्यामुळे मी सांगितलं की माझ्यासाठी मान्यवर जसे व्यासपीठावरचे आहेत तसे माझ्या समोर उभे असलेले बसलेले देखील माझ्यासाठी मान्यवर आहेत. परंतु त्या मान्यवरांनी आपली ताकद टिकवण्यासाठी भविष्यामध्ये काय केलं पाहिजे यासाठी कुठेतरी आपण आता नियोजन करणं आवश्यक आहे. पदाधिकारी फिरतात की नाही हे देखील बघणं आवश्यक आहे. जे आपण शाखा प्रमुख नेमलेले आहेत, विभाग प्रमुख नेमलेले आहेत, तालुका प्रमुख जे नेमलेले आहेत, विभाग विधानसभेचे प्रमुख आहेत, या सगळ्या लोकांनी कधीतरी आता आढावा घेतला पाहिजे की या सगळ्या सिस्टीममध्ये आपला कार्यकर्ता काम करतोय की नाही. एक साधं उदाहरण फक्त सांगतो की आपण म्हणजे तुम्ही स्वतःला फसवताय याची नोंद घेतली पाहिजे. नव्याण्णव टक्के लोकांनी सगळ्यांनी चांगलं केलंय हे सांगतो, एक टक्क्यावर माझा आक्षेप आहे. त्याच्यामुळे तुमच्या ताकदीवर शिवसेना बांधत असताना भविष्यामध्ये शिवसेनेची ताकद ही मतदारसंघामध्ये जे मतदान होईल त्याच्यातले सत्तर टक्के आहे अशा पद्धतीने जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपल्याला काम करायला ट्रेनसाठी काम आपल्या सगळ्यांनी केलं पाहिजे. आज मला तर मुस्लिम बांधवांना एक विनंती करायची आहे, सगळ्या नेत्यांना कोणालाही नाराज यायची आवश्यकता नाही. मला सोहेलला एवढा मोठा निबंध पाठवला इथं त्याचा विचार पण केला नाही. मी ज्याला आपला मानला, ज्याच्यावर मी विश्वास टाकला, तो जर विश्वासानं काम करतोय तर त्यांना सांगण्याची आवश्यकताच नाही. फक्त आता आपली जबाबदारी वाढली. आपण जाऊन सांगितलं पाहिजे की दोनशे चौतीस आमदार महायुतीचे निवडून आलेले ते पाच वर्ष आता हेच सरकारमध्ये आहे, तुम्हाला यांच्याकडनंच कामं करून घ्यावी लागतील. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे हा जर तुम्ही बाहेर काढून टाकला नाही तर याचा परिणाम आपल्या विकासावर होऊ शकतो. ही सांगण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आज प्रत्येक समाजासाठी आपण काम केलं. मराठा समाजाला एम I D सीत मी जागा दिली, सुदेश मयेकरनी पुढाकार घेतला, आपण भंडारी समाजाला जागा दिली, बाबू शेट्टीने पुढाकार घेतला, आपण माळी समाजाला जागा दिली, सगळ्या समाजाला आपण जागा दिली. पण या समाजाला ज्या आपण जागा दिल्या त्याचा आपण प्रचारासाठी उपयोगच केला.
आपली टीम त्या प्रचारासाठी गेलीच आहे. ते फुगा काढण्यासाठी सांगत नाही. माझी निवडणूक आता पाच वर्षानंतर आहे, पण नगरपालिकेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका भविष्यामध्ये आपल्याला लढवायच्या आहेत आणि पूर्ण ताकदीनं लढवायच्या आहे. मी आज देखील मित्र पक्षाच्या भाजप कार्यालयामध्ये सांगून आलो की महायुतीला आपल्याला या जागा लढवायच्या आहे. महायुतीचा जो जो कोण उमेदवार असेल त्याचा प्रामाणिकपणानं आपण काम करू. पण जर आपल्याला स्वबळावर लढण्याची वेळ आली तर रत्नागिरीची पंचायत समिती बावीसच्या बावीस जागा जिंकून आपली आली पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. रत्नागिरी जिल्हा परिषद शंभर टक्के आपली आली पाहिजे, त्यासाठी आपण कामाला लागलं पाहिजे. परंतु शेवटी बाकीचे पक्ष देखील स्वतःचा पक्ष जसा वाढवतात, तुम्ही अनेक बैठका बघताय, तसा आपण देखील आपला पक्ष वाढवला पाहिजे. महायुती करणं हा नेत्यांचा अधिकार आहे आणि आज मी स्पष्टपणाने सांगितले की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढायच्या आहे. अगदी ग्रामपंचायतीमध्ये महायुती झाली तरी चालेल, पंचायत समितीला महायुती झाली तरी चालेल, जिल्हा परिषदेला महायुती झाली तरी चालेल, आपल्याला सगळ्या जागा महायुतीतून लढायच्या आहे. परंतु याचबरोबर आपला पक्ष देखील आपल्याला वाढवायचा आहे आणि आपला पक्ष एवढ्या ताकदीनं वाढवायचा आहे की भविष्याच्या पाच वर्षानंतरचं मताधिक्य एकेचाळीस हजार नाही तर ते किमान पावणे दोन लाख असलं पाहिजे. यासाठी आजपासून आपल्याला काम करणार आहे. याच्यापेक्षा निवडून येणारा पंचायत समितीचा उमेदवार आहे आणि तो शिवसेनेचा आहे, एवढंच धोरण घेऊन आता पुढे चालव. कारण अनेक पदाधिकारी भावनेच्या भरामध्ये उमेदवार देखील जाहीर करून टाकतात, आरक्षण पडलं की उमेदवार जाहीर. तर तसं कृपा करून तुम्ही करू नका. आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन, सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे आपल्याला आपली संघटना बांधायची आहे. आज अनेक मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये माझ्या बरोबर आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देखील मला काम करत असताना मतदारसंघ जिल्हा देखील सांभाळला पाहिजे, कोकण देखील सांभाळला पाहिजे. आणि याच्यासाठी थोडं पाठपुरावा जर करावं लागलं तर मीच आमदार आहे असं जर आपण समजून घेतलं तर तुम्हाला कुठल्याच पदाची आवश्यकता नाही. प्रत्येकानं जर ठरवलं तर मीच आमदार आहे तर पंचायत समितीपेक्षा ते मोठं पद आहे, सभापतीपेक्षा ते मोठं पद आहे, याची मला नाही. त्याच्यामुळे जर आजपासून भावना चांगल्या कामासाठी मीच आमदार आहे तर त्याच्यासाठी उदय सामंत म्हणजे मी आहे, मीच आमदार आहे, ही भावना जर प्रत्येकाच्या मनामध्ये असेल तर मला असं वाटतं की आपण संघटना वाढवू. आपलं तिकीट कधी मिळणार आहे आणि मी कधी पदाधिकारी होणार आहे किंवा मी कधी लोकप्रतिनिधी होणार आहे याच्यापेक्षा तुम्ही ज्या ताकदीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेम केलंय, माझी जबाबदारी आहे की तुमच्यासाठी प्रत्येकासाठी फिरणं, तुम्हाला सहकार्य करणं, त्याची चिंता तुम्ही अजिबात करू नका. पण प्रत्येकाला तिकीट हे एकालाच मिळत असतं. नगरपालिकेचं तिकीट हे एकालाच मिळणार आहे. पन्नास टक्के आरक्षणामध्ये महिला जर पडलं तर आपल्याला तिकीट मिळणार नाही, हे पण जाणीव ठेवा. आता तेव्हा नाराज होतील, तर पहिला पडले मला तिकडे तिकीट द्या, नाही देऊ शकत.
पन्नास टक्के महिला आरक्षण हे पडणार आहे, तेहतीस टक्के आरक्षणाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्याच्यामुळे पन्नास टक्के स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिला भगिनींना तिकीट द्यावी लागणार आहे. ही पहिली भूमिका आहे. सगळ्या पुरुष पदाधिकाऱ्यांनी स्वतःच्या मनामध्ये घालून ठेवावी. तर त्याच्यामध्ये परत नंतर तालुका प्रमुखांना सांगतील, हे काय साहेब आता महिला पडलं एखादा माझं कसं होणार, त्या महिला पडलं महिला तुम्ही राहणार, तुम्ही कसं काय राहू शकता? त्याच्यामुळे हे देखील सगळं कॅल्क्युलेशन जे आहे ते प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. जात नाही आहे तिकीट देण्यापेक्षा ज्याचं कर्तृत्व आहे, ज्याच्याकडे मतदान आहे, जो निवडून येऊ शकतो त्याला भविष्यामध्ये तिकीट देण्याचा विचार सगळ्या जिल्ह्यामध्ये केला जाईल. फक्त या जिल्ह्यात असताना मला हे सांगायचं की तुम्ही माझ्यासाठी केलंय, आता मला तुमच्यासाठी करायचं आहे. आणि तुमच्यासाठी करताना तुम्ही जर आपापसामध्ये आनंद ठेवला तर आपल्या जागा अडचणीमध्ये येऊ शकतात. याचं भाग मी तुम्हाला निवडून आल्यानंतर चौथ्या दिवशी सांगतो, कारण सगळ्या निवडणुका लागणार आहे. मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असेल, मला आपल्याला अजून एक विनंती करायची आहे, आपण राज्यस्तरावर काम करतो, आपण राज्यस्तरावर काम करत असताना तुमचे नातेवाईक जर मुंबईमध्ये असतील तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईमध्ये जाऊन काम केलं पाहिजे. कोल्हापूरची एखादी निवडणूक लागली, आपण महाराष्ट्राला दाखवून दिलं पाहिजे की रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातील लोक शिवसेनेच्या कुठल्याही मतदारसंघामध्ये येऊन प्रचार करू शकतात, हे आपण गुडविल तयार केलं पाहिजे. आणि म्हणून याच्यासाठी पहिला आपला मतदारसंघ, आपली पंचायत समिती, आपला जिल्हा परिषद हे स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. आज प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये मला मताधिक्य मिळालं. वाटपपासून जर सुरू केलं असेल प्रत्येक मतदारसंघात मला लीड मिळालेला आहे, शहरामध्ये मला लीड मिळालेला आहे. परंतु विभाग प्रमुखांनी त्या पदाधिकाऱ्यांनी जे सांगितलेलं लीड होतं त्याच्यापर्यंत आपण पोहोचू शकतोय का, याचा विचार देखील आपण सगळ्यांनी, म्हणजे मी त्याच्यामध्ये मला एकेचाळीस हजाराचं मताधिक्य मिळाले म्हणून नाही, भविष्यातली आपली राजकीय रणनीती ठरवत असताना ते आपल्याला का मिळू शकलं नाही, असं का झालं याचं.